नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
इथून पुढे मानसिंगरावांना अजून पस्तीस वर्ष कारखाना चालवायचा आहे. मानसिंगराव, तुम्हाला आमदारकी शिवाय पर्याय नाही. मी मानसिंगराव खोराटेंना एका वेगळ्या अर्थानं पाठिंबा देण्याचं जाहीर केलेलं आहे. त्याचं एकमेव कारण की हातावर पोट भरणाऱ्या एका गरीब गिरणी मजुराचा मुलगा स्वतःहून मेरिटनं शिक्षण घेतो, स्वतःच्या पायावर उभा राहतो आणि सगळ्यात चांगलं कुणालाही टोपी घालत नाही, फसवत नाही, लुबाडत नाही, समाजाचं कुठलंही वाईट कृत्य करत नाही. अशा चांगल्या माणसाला मदत करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि त्याच्यात आपण कुठं कमी पडता कामा नये. म्हणून मी मानसिंगराव खोराटे यांना जाहीर पाठिंबा केला. आता गेल्या आठ दिवसामध्ये मानसिंगराव काही लोकांना घाई लागलेली आहे, मीच आमदारकीला पात्र कसा? अहो, ज्या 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 लोकांच्याकडे वीस बावीस पंचवीस वर्ष सत्ता होती, काल गडहिंग्लजला मीटिंग झाली, गेल्या तीस चाळीस पंचेचाळीस वर्षात गडहिंग्लज, चंदगड, आजरा या तिन्ही तालुक्यात कुठल्याही पुढाऱ्यानं कुठलाही उद्योगधंदा नवीन आणला नाही. जे होते ते मोडीत काढायचा प्रयत्न केला आणि ज्यांनी नवीन काढण्याचा प्रयत्न केला त्यांचे पाय ओढायला यांची शर्यत लागली. तुम्हाला जर पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष सत्ता हातात असताना समाजासाठी काय करता येत नसेल तर तुम्ही आत्ता घेऊन सत्ता काय करणार आहात? महत्वाचा प्रश्न आहे. एखाद्याला काम करायचं झालं तर माणसाला पंचवीस वर्ष लागतात. काम करणारा माणूस झाला तर दोन चार सहा महिने एक वर्षात लगेच त्याचं सगळं पितळ उघडं पडायला लागतं, समजतं. त्यामुळे आज माझ्या दृष्टीनं सर्व उमेदवारांच्या मध्ये ज्याला एक आपण सर्वोत्तम उमेदवार म्हणतो, आयडियल उमेदवार म्हणतो, तर मानसिंगराव खोराटे हे एकमेव उमेदवार ज्यांना औद्योगिक नजर आहे.
औद्योगिक नजर आहे, इंडस्ट्री आणायची ताकद आहे, अशा माणसाला आपण मदत करावी यासाठी मी आपल्याला विनंती करायला उभा आहे. त्यामुळे मला नक्की खात्री, विश्वास आहे आणि तुम्ही नक्की कराल हा विश्वास घेऊन मी तुम्हा सगळ्यांना एकदा परत नम्र विनंती करतोय की मानसिंगराव खोराटे सारख्या स्वकर्तबदारीवर इंडस्ट्रियलिस्ट उद्योग धंदा करणारा माणूस आज दौलत चालेल का नाही, चालेल का नाही ही अवस्था किती वर्ष होती. एक दोन तीन चार, चार लोक आले, चार लोक गेले, दौलत टिकू शकला नाही कोणाच्या हातात, टिकू दिला नाही. मानसिंगराव खोराटे सुद्धा हातात दौलत टिकू न देणं त्याच्यासाठी जाणीवपूर्वक फार मोठ्या प्रमाणावर प्रयोग झाले, परंतु या सगळ्याला मानसिंगराव पुरून उरले. त्यामुळं इथून पुढे मानसिंगरावांना अजून पस्तीस वर्ष कारखाना चालवायचा आहे. मानसिंगराव, तुम्हाला आमदारकी शिवाय पर्याय नाही. त्यामुळे एकदा कारखाना आला, दहा वर्ष गेली व्यवस्थित, मग मला खात्री आहे कुणी कुयकुय कुयकुय करणार नाही.